नमस्कार, bhajan bhakti with mauliमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आषाढी वारी निमित्त खूप सुंदर असा अभंग म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महिन्याची एकादस माझा आहे उपवास, महिन्याची एकादस माझा आहे उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. सकाळी उठून सडा सारवण, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन. सकाळी उठून सडा सारवण, माझ्या अंगणात तुळशी वृंदावन. महिन्याची एकादस माझा आहे उपवास, महिन्याची एकादस माझा आहे उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. देवाची या द्वारी आली चंद्रभागा, देवाची या द्वारी आली चंद्रभागा, सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा, सावळा पांडुरंग कीर्तनाला उभा. महिन्याची एकादस माझा आहे उपवास, महिन्याची एकादस माझा आहे उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. जनी सांगे सर्व जनाला, विसरू नको रे हरी भजनाला. जनी सांगे सर्व जगाला, विसरू नको रे हरी भजनाला. महिन्याची एकादस माझा आहे उपवास, महिन्याची एकादस माझा आहे उपवास, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस, जाते पंढरीला माझ्या मनाची हौस. धन्यवाद.